नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. खरं तर आपण आज जाणाऱ्या वर्षाला बाय केलेलं आहे, येणाऱ्या वर्षाचं स्वागत केलेलं आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष सुखाचे समृद्धीचे जावो आणि ताणतणावविरहित मानसिक आरोग्याने समृद्ध जावो अशी शुभेच्छा व्यक्त करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आनंदी जीवन या सदरातील आपल्या जीवनातील Comfort Zone. आता Comfort Zone म्हणजे बघा, आता आपण जीवन जगत असताना एक दोन Comfort Zone फार महत्त्वाचे आहेत आपले. एका झोनमध्ये आपण आपलं करिअर, आपलं शिक्षण, आपली प्रगती, आपल्या आर्थिक ज्या काही गोष्टी असतील, घडामोडी असतील, बिझनेस असेल, अशा सगळ्या गोष्टीच्या संदर्भाने हा Comfort Zone असतो. इथून आपण पैसा कमवतो, समाजाशी रिलेशनशिप असते आपली, समाजातील अनेक घटना, अनेक व्यक्तींशी संपर्क येतो ह्या कम्फर्ट झोनमध्ये. आणि तसाच दुसरा दुसरा एक Comfort Zone असतो तो म्हणजे कुटुंब. कुटुंबामध्ये आपले नातेवाईक असतील, आई-वडील असतील, बायको, मुलं, हे सगळे नातेसंबंध ह्याच्यामध्ये येत असतात. जेव्हा आपण नोकरी करतो, नोकरीच्या ठिकाणा जर त्या नोकरीच्या त्या ठिकाणाच्या त्याला एक आपण जर कप्पा समजलो तर त्या कप्प्यामध्ये कोणत्या गोष्टी असतील तर बॉस असेल, सहकारी असतील, आपल्या कामाची गती असेल, वेग असेल, त्या कामामधून मधून मिळणारा आपल्याला मुला मुनाफा असेल किंवा पैसे, पगार किंवा काही त्याच्यातून होणारा जो फायदा असेल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग हे करत असताना ह्या कप्प्यामध्ये सुद्धा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी अशा त्रासदायक घडू शकतात. म्हणजे कधी बॉसच्या हाताखाली आपण काम करत असू तर त्यांच्याबद्दल आपल्याला म्हणजे अडचण येऊ शकते किंवा तिथं त्रास होऊ शकतो सहकाऱ्यांचा. अशा संदर्भाने ह्या गोष्टी आहेत. मग इथला जो ताणतणाव आहे ती एक गोष्ट. दुसरा कप्पा आपण जर विचार केला तर आपल्या कुटुंबाचा, त्याच्यामध्ये आपले मुलं असतील, आईवडील, आपली पत्नी, आपले नातेवाईक. कधीकधी आपले आईवडीलसुद्धा इतका हट्टीपणा करतात की आपलं ऐकत नसतात किंवा मुलं आपले ऐकत नसतात. मुलांना मुलांना त्यांचा त्यांचा एक Comfort Zone असतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला कदाचित ते कधीकधी येऊ देत नाहीत. नातेवाईकांचा वेगळा काही त्रास असू शकतो, म्हणजे तुलना असेल, स्पर्धा असेल किंवा निंदा असेल असं म्हणू. म्हणजे ह्या कम्फर्टमधल्या गोष्टी त्रासदायक आणि पहिल्या कम्फर्टमधल्या जिथं आपण नोकरी करतो तो समृद्ध होण्यासाठी आपल्याला कुटुंबाचा सपोर्ट हवा असतो. आणि कु कुटुंबाचा जर सपोर्ट असेल तर आपण ह्या पहिल्या कम्फर्ट झोनमध्ये चांगल्या पद्धतीने स्थिर होऊ शकतो, काम करू शकतो. आणि मग इथं जर चांगल्या पद्धतीने करत असू तर आपल्या कुटुंबाला आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम करू शकतो. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टीसुद्धा जीवन जगत असताना पहिला कप्पा आणि दुसरा कप्पा किंवा first comfort zone and second comfort zone हे दोन्हीही एकमेकाशी रिलेटेड किंवा दोन्हीमध्येही आपल्याला सामावून घेता आलं पाहिजे आपल्या स्वतःला. मग जर आपल्याला नाही घेता आलं, समजा आपल्या कामाच्या ठिकाणी ताणतणाव आहे आणि कुटुंबातही ताणतणाव आहे, मग अशा वेळी काय करायचं? तर तिसरा कम्फर्ट झोन असतो आपल्याला, तो तुम्हाला माहिती आहे का? तिसरा कप्पासुद्धा आपल्या आयुष्यामध्ये आपण सेफ झोन म्हणून ठेवला पाहिजे. त्याच्यामध्ये मग जेव्हा आपल्याला दोन्हीकडून त्रास होतो, दोन्ही बाजूने आपल्याला टेन्शन, ताणतणाव किंवा समस्येला सामोरे जायचं आपल्याला हे असेल, तर त्यावेळेस आपण ह्या तिसऱ्या कम्फर्ट झोनमध्ये जाऊन, आता तिसरा कम्फर्ट झोन किंवा तिसरा कप्पा म्हणजे काय, तर आपले स्वतःचे छंद आहेत काही, आपण जाणीवपूर्वक ते जोपासले पाहिजेत किंवा आपल्या आवडीनिवडी आहेत. कुणाला एखादा पदार्थ छान करायला आवडतो तर आपला ताण कमी करण्यासाठी आपण ते करू शकतो. कुणाला पुस्तक वाचायचं आवड असते तर ते पुस्तक वाचू शकतात. कुणाला लिखाणाची आवड असते तर ते लिहून लिहू शकतात. तर अशा पद्धतीनं हा जो तिसरा कप्पा आहे, तिसरं कम्फर्ट झोन आहे, ते प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये राखून असं ठेवलं पाहिजे. आणि जर तो तिसरा कप्पा असेल तर मात्र आपण ह्या दोन्ही कप्प्यातून किंवा ह्या दोन्ही कम्फर्ट झोनमधून आपल्याला जो त्रास होणार आहे तो त्रास, तो ताण, ती समस्या, ती अडचण सोडव सोडवण्यासाठी आपल्या रिलॅक्सेशनसाठी हा तिसरा कम्फर्ट झोन, तिसरा कप्पा आहे. आणि त्या कप्प्याची सवय या आपल्या कुटुंबातल्या लोकांना सुद्धा व्हायला पाहिजे. त्यांना ती जाणीव असली पाहिजे की जेव्हा आपण ताणतणावामध्ये असतो, समस्येमध्ये अड असतो, अडचणीमध्ये असतो, तर आपण स्वतःला मानसिकरित्या, शारीरिकरित्या रित्या कसं आपण सेफ ठेवू शकतो. खरं तर ही शरीरयष्टी आहे चांगली सुस्थितीत म्हणून आपण छान आनंदी जीवन जगू शकतो. आणि आनंदी जीवन जगण्यासाठी समस्येतून बाहेर यायला, ताणतणावातून बाहेर यायला एखादा छंद, एखादी आवड, एखादा खूप चांगला मित्र ज्या ठिकाणी आपण ओपन होऊ शकतो, स्वतःला पारदर्शक बघू शकतो, जसं आपण आरशात बघतो स्वतःला तसं आपण पूर्ण आपलं रिकामी आपलं मन करू शकतो, असा एक मित्र, अशी एक मैत्रीण हे सुद्धा आपल्या तिसऱ्या कप्प्यामध्ये, तिसऱ्या कम्फर्ट झोनमध्ये असावी. मग आपण आपलं जे जीवन आहे ते अतिशय आनंदाने, सुखी, समाधानाने जगू शकतो. तर आजच्या ह्या नवीन वर्षामध्ये ज्या काही आपल्या गेल्या वर्षी चुका झालेल्या आहेत किंवा जे जे आपण करायचं टाळणार आहोत टाळणार होतो आणि आपण ते केलेलं आहे. तर ह्या दोन हजार चोवीसमध्ये आपण त्या चुका सुधारूया सुधारून घेऊया आणि एक चांगल्या चांगलं जीवन जगण्याचा आपण प्रयत्न करूया. तुम्हाला सगळ्यांना मी अशी शुभेच्छा देते आणि आजच्या ठिकाणी आनंदी जीवन माणसाच्या आयुष्यातील Comfort Zone याबद्दल आपण बोललेलो आहोत. असेच छान छान सायकोलॉजिकली दृष्ट्या आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.